सो आता तुम्ही NS Wealthशी जुडल्यानंतर काय असे बदल तुम्हाला वाटले की जे एक अशा इन्सिडेंट किंवा काही की जे it's awesome म्हणजे फिलिंग वाटलं की येस, it's a great?
कसं झालं, एकदा माझ्या मुलाची पॉलिसी घ्यायची होती ओळखीने LIC एजंटाला.
हं, हं.
वर्षाला ₹1,30,000 हप्ता होता, तो भरला मी.
हं. हं, हं.
आणि नंतर मला तुमची आपलं डिस्कशन झालं आणि तेव्हा मला समजलं माझी मोठी चूक झाली पॉलिसी घेऊन.
हं, हं. हं, हं, हं.
दुसऱ्या वर्षापासून मी त्या हप्ता भरायचा बंद केला.
ओके.
1,30,000 तो एजंट खूप माझ्या पाठीमागे लागला की भरूया भरूया.
हां. हां, हां.
नाही, हे शक्य नाही होणार. आणि आता जे काही हे करायचं तुम्ही माझे नितीन सावंत सर आहेत त्यांच्याशी बोला तुम्ही, मग ठरवूया आपण.
हं, हं, हं. ओके. हं, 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 हं.
हे अशा काही चुका माझ्या हातून झाल्या.
Okay, okay.
किंवा हे पब्लिक इश्यू पेटीएमचा होता 197, ते मला मिळाले, त्यात बरेच शेअर मिळाले, पण ओव्हरऑल पाहिलं त्यात मी 1.5 लाख रुपये लॉस झालो होतो मला.
हां. 1 नाही. हां. बरं. ओ.
आणि नंतर आपलं जेव्हा फोनवर डिस्कशन झालं तेव्हा तुम्ही मला म्हणला की हे असले हे घेण्यापूर्वी मला आधी विचार करावा.
<laughs>
ते असं माझे मी काही डिसिजन घेतले ते चुकीचे झाले.
<laughs> येस. सो it's like तुमच्या प्रोफेशनमध्ये बोललं, self medication is like that only matters आणि it's a full time, म्हणजे थोडं एखाद्या वेळेला बरोबर येईल, पण I am not saying की प्रत्येक वेळी मी काय, पण
पण 10 पैकी 8 ह्याच्यात लॉस होतो, 2 ह्याच्यात फायदा होतो.
जाऊ.
आणि आपण काय सांगतो, 2 ह्याच्यात ज्यात फायदा झाला ते दुसऱ्यांना सांगत होतो, लॉस कशात झाला ते मी
ते सांग. लॉस कोणी सांगत, कोणीही तुम्ही जर ऐकलं असेल ना, आजूबाजूचे कोणीही आणि कोणाला आवडत नाही ना लॉस. म्हणजे इव्हन आपण एखादा लॉस केला तरी सांगणं म्हणजे ते आपल्याला आपण स्वतःला कमी पडतोय असं दुसऱ्याला होतं म्हणून आपण सांगत नाही. हा, आपली हुशारकी आपण फायदा झालेली सांगतो आणि ही सगळ्यांच्या बाबतीत आहे. हेच परिस्थिती, ही ह्युमन सायकोलॉजी आहे की लॉसेस सांगायचे नाहीत, प्रॉफिट सांगायचे आणि आपल्याला मग ते वाटतं की हे मीही करू शकतो, ओके, आणि मी याच्यातून अचिव्हमेंट करू शकतो. तर तसं नाही आहे आणि you are absolutely right आणि रिअली अप्रिशिएट की काही चुका पण तुम्ही स्वतःला अंडरस्टँड करणं हे सुद्धा, कारण की आज हा मेसेज का सांगावं वाटतो, कारण बरेच यंग मुलं आहेत ती आज काय होतात की यंग म्हणजे करिअर चालू करत असताना स्वतःचे स्वतः डिसिजन घेतात आणि मग एक वय काही वर्ष गेल्यानंतर कळतं की आपल्याला प्रोफेशनल ॲडवाईस पाहिजे. म्हणजे तुम्हालाही तो अनुभव आला असेल की पहिली 15-20 वर्ष हा सगळा अनुभव आल्यानंतर जेव्हा तुम्ही प्लॅनिंग केलं चालू, त्यावेळी तुम्हाला कन्सॉलिडेशन असेल, तुमची ग्रोथ असेल, हे तुम्हाला बघायला मिळाली. पण हे जर तुम्ही 10 वर्ष आधी जाऊन केलं असतं तर एक वेगळ्या लेवलला पण हा अनुभव आहे, काही सांगू शकता?
नक्कीच. ते पतपेढीत जास्त इंटरेस्ट आहे म्हणून FD ठेवा, पण त्यात रिस्क तिथे पाहत नाही आपण, नुसतं रिटर्न्स पाहतो, पण हे असं नाही व्हायला पाहिजे, चुकीचं आहे.
रिटर्न्स बघतो. ओके.
आणि म्युच्युअल फंडच्या बाबतीत मला काहीच नॉलेज नव्हतं, त्यामुळे मी त्यात पाहिलं पण नाही.
बरं. हं, हं, हं.
जेव्हा तुमच्याशी संबंध आला तेव्हा त्यात खूपच ॲप्रिशिएशन होतं हे तेव्हा मला समजलं.
हं, हं, हं. ओके.
ओके. येस. सो ओव्हरऑल एक झाला ॲप्रिसिएशनचा भाग. पण ओव्हरऑल तुम्ही जर बघितलं तुमची पर्सनल लाईफमध्ये प्लॅनिंगचा भाग किती इम्पॉर्टंट वाटतं तुम्हाला? Because investment एक पार्ट आहे तुमच्या लाईफमधला, पण प्लॅनिंग असेल, मग त्याच्यामध्ये आपण इमर्जन्सीच असेल, तुमचे इन्शुरन्सेस आहेत, तुमचं will planning आहे, ह्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. ह्याच्याबद्दल काय सांग?
तोही एक हे झालं, म्हणजे हेल्थ पॉलिसी जे असतात ते टॉपअप पॉलिसी हे मला माहीत पण नव्हतं जेव्हा तुमच्याशी संबंध येईपर्यंत. मग नुसते जे रुटीन पॉलिसीचा हप्ता खूपच जास्त असायचा आणि जसं आमचं तर I am 62, तर तो खूपच जास्त होत जातो. मग ते इमर्जन्सी फंड बाजूला ठेवून टॉपअप घ्यायची हा कन्सेप्ट मला माहीतच नव्हता, हे तुमच्यामुळे मला समजलं.
गुड.
त्यामुळे आता टॉपअपच आता पॉलिसी आहे किंवा टर्म इन्शुरन्स किंवा ॲक्सिडेंट इन्शुरन्स हे गरजेचे आहेत LIC पेक्षा, म्हणजे लाईफ इन्शुरन्सपेक्षा.
फॅन्टॅस्टिक. हं, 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 हं.
ते म्हणजे लाईफ इन्शुरन्समध्ये कसं होतं, एजंटना कमिशन खूपच जास्त जातं आणि आपल्याला ॲप्रिशिएशन काही होतच नाही त्यात म्हणजे.
हं, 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 हं.
आणि लायबिलिटी संपल्यावर तर लाईफ इन्शुरन्स देण्याचं काही
गरजही नाही.
म्हणजे लायबिलिटी असताना सुद्धा टर्म इन्शुरन्स घेतलेले तेव्हाही चांगलं आहे, असंच माझं मत झालं.
हो, ॲब्सोल्युटली.